Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
बावीस जानेवारी रोजी झालेल्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला श्री संत मुक्ताई संस्थानच्या वतीने हरिभक्त पारायण रवींद्र हरणे महाराज, हरिभक्त पारायण उद्धव जुनारे महाराज हे आपल्या सहकाऱ्यांसह अयोध्येमध्ये दाखल झाले. श्रीरामाच्या भूमीत संत मुक्ताईचा गजर करताना त्यांनी अयोध्या धाममधील करण्यात आलेल्या व्यवस्थेबाबत खास आरंभ पर्व न्यूजसाठी माहिती पाठवली आहे. आपल्यासाठी ते सादर करत आहेत आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
का बरं करून राहिले तुम्ही?
येत्या एकवीस तारखेला म्हणजे बावीस तारखेला या ठिकाणी होणाऱ्या भगवंताच्या प्रभू रामचंद्राच्या मूर्ती प्राण प्रतिष्ठेच्या कार्यक्रमाला आम्ही मुक्ताईनगरहून इथं आलेले आहोत. महाराष्ट्रातील बहुसंख्य मंडळी या ठिकाणी आहे. संबंध भारतातील विशिष्ट सनातन धर्माचे अनुयायी, प्रत्येक संप्रदायाचे अनुयायी, प्रत्येक व्या संप्रदायाच्या परंपरेचे अनुयायी या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. आम्ही सुद्धा सकाळी इथं पोचलो. पोचल्यानंतर इथलं वातावरण, इथलं सगळी व्यवस्था आणि सगळ्या संतांच्या राहण्याची व्यवस्था, त्यांच्यासोबत आलेले सगळे कर्मचारी, त्यांचे सेवादारी, त्यांची व्यवस्था, वेगवेगळ्या प्रांतातून आलेले, पंजाब प्रांतातून आलेले त्यांची व्यवस्था वेगळी आहे, दक्षिणकडून आलेल्या लोकांची व्यवस्था वेगळी, महाराष्ट्रीयन भोजनाची व्यवस्था वेगळी आणि सगळ्या प्रांतातून आलेले तसे सहकारी आणि इथलं वातावरण दिवाळीसारखं वातावरण आहे. उद्या परवाला आम्ही इथं प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाला हजर राहणार आहोत. सगळ्या आता हनुमानगडीचं दर्शन आम्ही घेऊन आलो. तिथं अनेक संत म्हणजे महाराष्ट्रातील, महाराष्ट्राबाहेरील हा भला मोठा महाकुंभ ज्या ठिकाणी आहे. वारकरी संप्रदायाचे सगळ्या सगळे संत महाराष्ट्रातील इथं भेटलेले आहेत. इतर प्रांतातील सगळे संत, महंत, महामंडलेश्वर, आचार्य, सगळे मठाधिपती या ठिकाणी या प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाच्या निमित्ताने इथं त्यांचं दर्शन होते आहे. आपण सुद्धा भाग्यवान समजायचं की आपल्याला सुद्धा या कार्यक्रमाला यायला मिळालं. या कार्यक्रमाकरता हा होणारा जो उत्सव आहे हा दिवाळीसारखा सण आहे. दसरा दिवाळी तोची आम्हा सण सखे संतजन भेटतील, तो एक प्रघात आहे. आणि या ठिकाणी जेवढे जेवढे संत आहेत हे सगळे प्रभू रामचंद्राच्या या प्राणप्रतिष्ठेनिमित्ताने आजपर्यंत जे प्रभू पाचशे वर्षापासनं एका रावटीमध्ये तंबूमध्ये तिथं होते, आज ते या महालामध्ये मंदिरामध्ये त्यांचं खऱ्या अर्थाने प्राणप्रतिष्ठा होणार आहे. याचा आनंद व्यक्तिगत आणि सार्वजनिक सर्वांना आहेच. आपण तो या अयोध्येमध्ये साजरा करू आणि प्रत्येक घराघरामध्ये, गावामध्ये, गल्लीमध्ये, चौकामध्ये आणि सगळ्यांना हा प्रभू रामचंद्राच्या आगमनाचा आनंद आणि त्याचे साक्षीदार आपण मुक्ताईनगरमधून आलेले सगळे आमचे मन उद्धवभाऊ, शंकरभाऊ, मुक्ताईच्या फळावरील सगळ्या वारकरी कीर्तनकार अध्यक्ष विश्वस्तांच्या वतीनं आपण निमंत्रण घेऊन प्रातिनिधिक स्वरूपाचं हे आपण इथलं येणं हे सर्वांच्या करता आनंदाचं आहे. आपण सर्वां मिळून श्री संत मुक्ताई संस्थान तेथील फळावरी सगळ्या कीर्तनकार त्या वारकऱ्यांच्या वतीनं या कार्यक्रमाचा आनंद घेऊ. आपल्या गावामध्ये सुद्धा आपण त्याच प्रकारचा आनंद व्यक्त करू. व पुन्हा एकदा प्रभू रामचंद्राच्या या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने होणाऱ्या आनंदामध्ये आपण सहभाग घेऊ. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्रीनाथ. जय श्रीराम. जय श्री.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.